हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्र, तर शारदीय नवरात्राच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आजचा कलर आहे पिवळा. तर आपण नवरात्रामध्ये 9 रंगाच्या साड्या नेसतो, प्रत्येक दिवशीचा वेगवेगळा कलर असतो. तर आजचा पिवळा कलर आहे. तर मी साडी काही घातलेली नाही अजून, काम वगैरे आवरून घेते पहिले. हे बघा, सगळे देव आहे ना याच्यात आणलेले घासायला. आणि आता इथं टपमध्ये पाणी घेऊन आणि घासून काढते देव. हे बघा इथं आणलेले आहे. तर मशीन पण चालू आहे, कपडे काही धुवायचे झाले, काही बाकी इथे लावलेले, मोठे मोठे बेडशीट वगैरे लावलेले. आणि देव ठेवलेली. तर आंघोळ घालून घेते. हे बघा, देवारा घेतलेला आहे पुसून इथं, आणि इथं पुसायचं बाकी अजून इथं बी पुसून घेते मी आता. आणि देव झालेले घासून घासून आणि पुसून वगैरे ठेवलेले आहे व्यवस्थित. हे दिवा वगैरे, तांब्या सगळं झालेलं घासून. विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला झाली. विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला पण आंघोळ घातली आहे आणि कोरड्या कपड्याने आता पुसून घेते. आज उपवासामध्ये ना भगर केलेली, वेपर्स चकल्या तळल्या आहे, राजगिऱ्याचा लाडू आहे आणि संत्रीची बर्फी आहे आणि सफरचंद आहे. तर सुमितनी पण धरलेला आहे उपवास, यांनी पण धरलेला आहे आणि मी पण धरले. माझे तर 9 दिवसाचे आहे आणि सुमित पण म्हणतो आता 9 दिवसाचे धरतो, पण मग म्हटलं नको धरू, रनिंगला वगैरे जावं लागतं, त्यामुळं मग नको अशक्तपणा वगैरे वाटायला. तर हे ताट मी सुमितसाठीच बनवलेलं आहे आणि यांचं झालं आहे, यांचं झालेलं आहे. ते बर्फी खाऊ राहिले आणि मी काय तेलकट खाणार नाही आहे, मी फक्त फळं खाणार आहे 9 दिवसामध्ये. आणि भगर असली ना तर भगर खाईल एखाद वेळेस, पण मग असं रोज रोज नाही फराळ खाणार आहे, फळंच जास्त खाणार आहे मी. बघू, वजन पण थोडंफार कमी झालं पाहिजे, म्हणून मग पोटाला ताण बी दिला पाहिजे. नुसतंच उपवास आहे म्हणून खातच राहायचं असं पण नाही करायचं. मग हे तळलेलं वगैरे आता हे खातील पापड्या काही, चकल्या सुमित खाईल काही. मी नुसती थोडीशी भगर खाते आणि सफरचंद खाते.
नको बाई, तुम्ही जातो.
हा. नारळ ठेवलंय. पानं ये, पानं दे. याच्यामध्ये.
पाणी किती देऊ?
पानं ना 18 आहे.
कुठे आहे साडी? त्याच्यात पण मग वाट पण आहे म्हणायला. छोटी घेईल का?
ते 18.
हा, 19 दे, 19.
ही
कितीला आहे पान?
2 रुपये.
2 रुपयाला.
किती भारी दिसतं बघ इकडं.
आणि हे कितीला आहे रे?
तो 320चा 250 रुपयाला आहे.
आणि हा?
तो 200 रुपयाला.
आणि हा मोठा?
मोठा तो 310चा आहे, हा 500चा.
हा का?
पाऊस चालू होता, ते वाळेच नाही.
मग टिकल ना?
टिकन ना, टिकन टिकन.
<laughs> आणि हे कितीला आहे?
तो 150 रुपयाला एक पीस.
काढ बरं, काढून दाखव तर.
ते नाडा वगैरे ते पण तिकडे.
पहिल्या दिवशी पानाचीच राहते ना.
पानाची माळा असती.
आमच्या सासू दरवर्षी आम्हाला खुरसणी टाकायला लावती वावरात आणि मग ते खुरसणीची माळ करून ठेवली.
ठीक आहे, किती पानं देऊ?
पानं मग 10 दे ना खाली, देवांखाली 5 आणि हे घटाचे 5, बरोबर ना?
हे सामान आणलेलं आहे मी सगळं. घट मांडायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, दिवा वगैरे. सुरुवात करते मी आता घट मांडायला. घेतलेली आहे आणि इकडनं धान्य टाकलेले आहे, मध्यभागी नाही टाकलेलं, कारण की हा घट आहे ना परत मग असा काना होऊन जातो त्यामुळं. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी पूजा मांडलेली आहे.
शेंदुराची कंठी जळके माळ ठाकूराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.